ढकल रे जोरात.
लगा चालूच आहे की लगा.
अरे ढकल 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 जोरात.
लगा लगा लगा
तावा बी हाय नाही का ढकल की तावात ढकल जरा तावात.
लगा किती लगा गाडी लगा जपती लगा गेला
आपला होय मित्र आहे म्हणून मित्र कसला लागा बंगरी आहे निवळ.
बघ लगा रॉकेल कर गेला या गाडीला ती ते आईल कर की गाडीला का
रॉकेल करवा आईल करायचा आता गॅरेजवर नेऊन करू.
ए लगा बोलव लगा मिस्त्रीला इथंच लगा
अरे इथे येत असतो होय लागा.
कटाळा आला लगा बोलव बोलव मिस्त्रीला.
लागा हिथनं तिथे ढकललं नाही तर
हे मी बसत नसतो आता ती मी बसत असतो मला.
ढकल ए ढकल रे.
हे तसलं असतं वय लगा ला ए लगा ए लगा इतक्या आबड गेली तू उतर तू उतर
अरे कशाला बसलाय तू ढकल बिकल गाडी. असा असतो होय लागा गाडी माझी मला ढकला लावायचं.
लगा तुम्ही लगा जरच बारी ना मला तसं करताय तंगवताय
ते मित्र गेला गे तू म्हणतो जिगरी जिगरी कशा जिगरी लागा.
लगा कशाचा जिगरी लागा त्याचा म्हातारा त्याला घेऊन गेलते
बघ की नुसतंच बोलतोय म्हाताऱ्या समोर.
लगा ते थांब थांब ती म्हातारा गाऊ दे मला त्याला रातच्याला हे वाटेला थांबतो लगा त्या मिस्त्रीला लगा मी नुसतं चालेल नाही
म्हातारे नसल्यावर म्हणतोय नुसतं काय. तू ढकलत नाही ना. बघ थांब मिस्त्रीला फोन लावा आता. ऊन बी पडलेलं.
काय म्हणतो माझ्याकडे दे तू शिस्तीत बोलशील शिस्तीत बोलायचं नसते तसल्यांना ती बाहेर ना आलेली असते ती लगा बाहेर नेऊन इथं व्यवसाय टाकायला लागली स्वतःचा लागा आपण इथं राहून काय करणार.
बरं हा तुझ्याकडे नंबर गाव ना देव थांब थांब गावला मिस्त्री. हा लावलाय बोल. या म्हणावं लवकर नाही तिकडे येऊ दे म्हणावं.
हो काय म्हणतोय. हॅलो
हा,
कचरोला या की मिस्त्री तळ्याच्या कडेला गाडी पण पडली.
मी का आम्हाला इथं घेऊन या, गॅरेजवर नीट करूया.
काय राव काय बोलणं झालं तुमचं राव बाहेर नाही तुम्हाला इथं जागा दिली तीच बघा
कसलं मिस्त्री
नाही, इकडे घेऊन या, नाही तर लय पैसे घेईल मग.
आणतो आणतो म्हणा आणतो म्हणा
लय तरी किती. हॅलो किती होतंय सांगा की.
हॅलो, घेऊन या इथं, घेऊन या, मग सांगतो.
बर बर आलो आलो आहे उघडं तसं म्हणा माशाच मारत बसला चाल काय गिराय काय होय.
येतो म्हणावं अर्धा तास.
आलो आलो गॅरेजवरच बोलवतोय की.
जाऊया आता गाडी ढकलत काय.
उतरायचं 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 आणि गाडी चालवायची.
ढकल ढकल तिथपर्यंत निम्यापर्यंत ढकल निम्यापर्यंत मी ढकल. अरे ढकल की निम्यापर्यंत निम्यापासून ढकल चल ढकल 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 ढकल.
काय लागा
ती आपला मित्र बी दलिंदर निघाला दरविशी गेला.
लगा
अय, थांबा थांबा मिस्त्री.
मला गावात सोडा.
नाही, मी गावात नाही चाललो, जेवाय चाललोय.
इथं तर सोडा.
बरोबर, पिशवी घ्या आपली. चला.
अरे मिस्त्री आलं मिस्त्री आलं.
काय मिस्त्री
कुठल्या गावचं तुम्ही काय राव?
आमचं गाव इथनं 20 किलोमीटर लांब आहे.
आम्ही 10 किलोमीटर ढकलत आलोय
10 किलोमीटर ढकलत आणली हे ना मी बसलेलो.
काय राव,
बघा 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 गाडी बघा गाडी बघा काय झालं
गिराय काय राव तुम्ही गिरायसाठी काय तर करायला.
बघा पटकन. काय राव गिरायकाची काय जास्ती तर मगाशीच म्हणलं असतं थांबा त्या जाग्याला
बघा बघा गाडी चालू करा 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 चालू करा चालू करा गाडी.
थोडीशी पैशाची तारांबळ आहे तेवढं समजून घ्या.
खस प्लग काढलाय, गाडी गाडी कशी चालू होणार?
म्हणत तू याला प्लग ही कर प्लग ही ध्यान दे.
अहो
आला का?
झाले चालू.
आला का?
झाली झाली.
हा, द्या बरं 500 रुपये पाठ द्यायचे.
Thank you thank you thank you.
500.
हा,
धन्यवाद धन्यवाद. जावा.
बरोबर, आता जावा,
हा
500 रुपये द्या.
पैसे देतो परत. 500 कशाच
परत बघा येईल. बस जाऊ द्या.
अहो उधार नसतंय, आम्ही दुकान दुकान सोडून आलोय.
देतो की.
परत बघा माशा मारत बसलेला का
बरोबर चालतंय,
अहो आम्ही तर ह्याच गावचा आहे की, देऊ की
असेल तसं. हा
बरोबर चालतंय.
तुम्हाला.
फिक्स द्या बरं.
हा, चहा पाण्याला देऊ होय.
चालतंय
चहा चहा पाचतो, चहा पाचतो 10 5.
त्या पाण्याला 10-20 रुपये द्या येते.
चालतंय चालतंय लवकर
चला
10 रुपये 10.
जावा.
चला मिळू. येतो येतो.
अहो तिकडे कुठे हित आहे तुमची गाडी? ए, त्या परत्याच्या घरी की गाडी आता.
विशाला घ्यायचा आहे का परत्याला?
मग काय तर
बर जाऊ त्याकडे.
जाऊया. पण त्याचा बाप जर असला लगा ती लय सर्किट आहे लागा.
त्याचा बाप असेल की येड, त्याला काय गगाम येत नाही.
मग काय तर लागा, मग काय तर
नुसतंच म्हणतंय या गाडी नीट करतो. हा गाडी नीट करायची राहिली, पलक तोडून टाकला त्यानं.
लगा आपण आज पार्टी द्यावा लागती काही कोणाकडनं तर घ्यावा लागती. लय दमलोय 10 किलोमीटर.
आज
काय तर स्टिंग बिंग सांगा.
त्या परत्याकडनं घेऊ आपण, पार्टी घेऊ परत्याकडनं.
हे थांब, मग आपण काय करू माहित आहे का?
हा
पण आता काय नेमकं करायचं तर करायचं काय?
अरे त्या परत्याकडनं पार्टी घ्यायची.
पार्टी ती तर आहेच रे.
त्याला म्हणायचं गाडीला लय खर्च आलाय म्हणायचं, 10,000 खर्च आलाय तुझ्या, तू बघ म्हणायचं काय असेल ते, नाही तर पार्टी दे.
हा 10,000 खर्च आलाय. हा तुझ्या नादात कलस प्लेटा गेले त्या सगळ्या म्हणायचं.
हा सगळं झालं म्हणायचं, पलक तोडला तुझ्या बाण ती वेगळा.
हा हा ती वेगळाच केक टाकताना म्हणावं सगळं बिरिंगा बिरिंगा उरले ते म्हणायचं.
हा त्याला बोलू आपण मिस्त्रीला, आता दिलाय म्हणायचं ऍडव्हान्स 5,000, काम झाल्यावर 5,000 देतो म्हणायचं.
हा ओके.
तसंच आणले कसं तरी हे करून म्हणायचं, त्याकडनं घेऊ.
हा कसं तर आणली म्हणायचं. मिस्त्रीला काय टुलने दिली आता कॉला दिला.
आता जाऊया आपण, जाऊ त्याला घेऊ मस्तपैकी घेऊन.
हा हा झाली की बाबा गाडी तर राहिला. ह्याच्यात काय आहे का तेल बिल?
काय लागा हाय थोडा हाय उगं.
काम करत नाही, नुसता घरात बघून मोबाईल बघत बसतोय. आमदार आता वैरण टाकतो, त्याला बघतो जरा. काय काम नाही काय नाही, नुसतं मोबाईल बघत बसतोय घरात. हा. गोल टाकून आता त्याला बघतो जरा. नुसता वैताग आणलाय पोरांना तर ह्या. नेऊन टाकतो तुझ्याकडे जातो आता. हा ये लागलोय बाई, दमकाड बोलतो नको. थांबा टाकतो तुम्हाला, थांबा. लगेच तोंडाने बघायला लागलाय लागा तुम्ही. तरी माझ्या पोरावरच झालंय लागा ना. होतो नाही तुम्हाला, चल बाजूला. हा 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 तुझी तू बी खा. आता कसं झालं बघ बघ, तू राहिला का? कसला माणूस आहे. धर तुला बी.
ते म्हातारा कालवा करायला लागला इकडे इकडे पळायला बरं आपलं.
केला का एवढ्या लांब बघ की केवढ्या लांब घर आहे,
बघ लागा कटाळा आला लागा.
जवळ आहे म्हणतंय. आपला मित्र दलिंदर आहे बरं का, दलिंद्री मित्र आहे.
दलिंदरच आहे.
चल घर तर दिसतंय हा, ती म्हातार नसाय पाहिजे कडू बिन
मग काय तर थोडं बेन हा नुसतं तिथंच ठेवूया बुट चपल्या, म्हणजे पळायला बरं.
चपल्या.
काय बोललं बिललं म्हणजे हा
इकडचं इकडं, नाहीतर घेल दांडकं घर आहे त्याच.
मग काय
या म्हणणार इकडं घालेल दांडकं टकलं.
हा
काढ काढ बुट काढ,
इथंच ठेवायला.
चल बघू घरात आहे का,
लय लागा आज लागा लय फिरलो लागा निबार ढकललं कामाला गेलेलं परवडलं असतं.
परते परते आहे का बघू. चल ए प्रथमेश, टावेल आडवा लावला दिसेना म्हणून.
ए परत्या
किती बाजिंद आहे बघ.
बारा तोंडावर
ओढे
उठला का? पार्टी पाहिजे, पार्टी पाहिजे.
धपार धपार झोपला. हट चल.
गाडी काय केलं, नीट केली काय?
अरे ते तुझं म्हातारा कुठं लय पोरावर.
गाडी नीट केली की. तुझं म्हातार कुठं येड?
वैरण टाकत असेल का माहित नाही आपल्या.
होय अरे ते काय लागा, तू नुसतंच मोठाड बोलतोय. बा मला भेटतोय ना.
आता मला गार पाहिजे. मी 10 किलोमीटर गाडी ढकलली, मी इथनं हालत नाही.
हा ह्यानं गाडी ढकलली या 10 किलोमीटर.
ते काय सांगायचं नाही.
हा लावा मला घोडा चांगला.
अरे खरं म्हणतोय रे, ह्यानं 10 किलोमीटर गाडी ढकलली या.
नाही नाही, जा फ्रीज मध्ये बघ काय गार असलं तर आण. हा गाडीला खर्च खर्च 5,000, 5,000 दिले ते.
आम्ही गेलो वरत मिस्त्री आलं. 10,000 काम काढलंय गाडी.
हा 5,000 दिले ते कसं बशी गाडी आहे.
5,000 दिल्या तर कसं तर.
मला पाण्यात उड्या हाणाय शिकवू नका, मला चांगलं कळतंय.
अरे पाण्यात काय, आम्ही तळ्यात उडी हाणतो ही पाण्यात बघ की.
पाण्यात नाही, तळ्यात उड्या हाणतो आम्ही. तुझ्या देखता फोन लावतो मिस्त्रीला.
हा थांबा आलो, स्प्राईट चढतो.
बरं बरं प्राईट तर पाच
चारायचं नाही आम्हाला, पाजायचे.
पाच तू 20 टाकून आणतो थोडं.
20 मारायचा विचार आहे आम्हाला.
हा 20 का काय इथं आम्हाला आण खाया पैसा नाही, तुला विषाला कुठनं पैसा आला?
बघ की बाजींच बघ की झोपलंय बाला नुसतं.
भाजी दिले
मला वाटतं की बाला लावतंय कामाला, हे झोपतंय.
मग काय झोपते.
बाबी
म्हातारा यायच्या आधी आपल्याला हल्लं पाहिजे.
ब्राईट पिऊन पटशीर जाऊया, नाहीतर ती पिसाळ्याला म्हातारा आलं म्हणजे उगाच डोक्याला ताप काय तर.
जा चालेल. पैसे कसं काढायचं? लय पैसा आहे गाड्याला दिसतोय का लागा?
लय पैसा दिसतोय.
हे दिसतोय ते आपलं ते
टीव्हीन फिवीन कपाटन फिपाटन आता पळा.
सगळं सगळं नाटक.
अहो पाटली घेऊन आले फ्रीजमध्ये. आपणच प्या लागले.
ए
आम्ही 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 कशाला आलो, आम्ही कशाला आलो, आम्ही कशाला आलो?
सांगायचं नाही ना.
अरे मिक्स मिक्स केली काय? वास घेऊन बघा आधी.
नंतर पिऊ ना.
ए
बरोबर आहे. पी पी
कामाचा गडी यायला लागा. बस खाली.
काय हल
खाली बस की. अरे पिऊ दे, आम्ही घेऊन जातो.
बस झालं.
आम्ही पितो, आम्ही घेऊन.
घेऊन जातो की आम्ही.
तुम्हाला नाही रे, तुम्ही खायत नसतं. चला आता आपल्या पोराकडे जायचं आहे, पोराकडे जायचं आता. तर ना ती आता मस्ती करायला लागली जरा. चला आपलं
आपलं जाय रोज असं मिळत असेल तर रोज येतो मी.
ए काळ काढे इथं काय करतो जरा मी इथं काय करतो? गाडी कशी चालू?
ओय लोक, म्हातारा कुठं आलं?
अरे अरे, म्हातारा आलं. आता काय खरं नाही, आता काय खरं नाही. ब्रॅड बी गेलं, सगळं
सगळंच गेलं.
गेलं.
आम्ही 10,000 रुपये घालवले.
होय.
असं मोजलं नव्हतं.
मोजून दिलं, मोजून.
18,000.
कुणाला?
मिस्त्रीला.
मिस्त्रीला.
मिस्त्री आलतो का तुम्ही गेलता कसं?
हा. मिस्त्री आलं. त्यांना 10 किलोमीटर
तोंड बघून मिस्त्री तरी येईल का लागा? हा.
आमच्या तोंडावर काय झालं या?
अरे लागा, तुमचं माझी स्प्रे दिली.
ब्रॅड मी नाही दिली.
काय तर म्हातारा सर्किट जायला.
त्यातली वाटण घेतोय आणि आम्हाला सांगतो.
अहो, आमचं 10,000 घालवलं तुमच्या पोराच्या नादात.
तुमचं पोरगा म्हणला.
तुमच्या पोरानं आमची.
आमच्या पोरा तुम्हाला कोण न्या म्हणलेलं आहे त्याला?
मग ती मोकार बसलेलं, मग आम्ही काय करू?
तुमचं पोरगा म्हणला पार्टी देतो.
हा.
आमचं आमचं म्हातार घरी नाही.
पार्टी कशी पार्टी देतो? नाही, कशी पार्टी देतो तू? इथं तुझ्या बी, तुमच्या बी.
बरं, आता जातो आम्ही.
आम्ही जातो, राहू दे एवढं. ब्रॅड घेऊन जातो.
ते कुठे घेऊन चाललाय?
ब्रॅड घेऊन जातो की वाटेनं आम्हाला प्यायला.
चाललाय?
चल, चल, चल.
अरे ती माझी मला लागते.
असू दे, तुम्हाला काय
नाही काय?
खांबा आणून देतो एवढा मोठा.
तुमचं तुमचं पोरग म्हणतंय आमचं बा काय ब्रॅड बीड पेत नाही आमचं म्हातारे.
होय.
दात पडले ते म्हणला म्हातारा.
लगा, तुला माहिती नाही, एक ब्रँड मी 10 दिवस घालवतोय. हा?
जाऊ दे आता, घेऊन ये, चला. एवढं घेऊन जातो आता आम्ही.
आणि तुला वैरण बिरण कोण टाकायचं वैरण?
टाकतो थोड्या थोड्या.
खाली हा.
टाक टाकतो.
हा, लवकर. आता मी टाकली, आता काय टाकतो?
उद्या उद्या टाक.
हा, नक्की.
हा.
हा, ती मोबाईल आणि मोबाईल बिबाईल सगळं बंद तुझ्यापासून आज.
टाकायला. नाही.
मोबाईल बिबाईल सगळं बंद.
त्यांनी नेला मोबाईल.
आजपासून मोबाईल बिबाईल बंद. चल, पाणी बिणी पाज, चल.
होय रे, अरे ती काय बघत होता तवा?
होय, Gavakadchi duniya YouTube channel बघत होतो.
ए यार, पुढे प्रेक्षक बघते ते आपल्याला.
नमस्कार.
नमस्कार.
व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक करा,
शेअर करा,
सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला, धन्यवाद. धन्यवाद.
भेटूया पुढच्या भागाला.